टीचर्स कॉलनी येथील 37,28,000 रुपये खर्चाच्या कम्युनिटी हॉलच्या बांधकामाचे उद्घाटन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते 19 मे 2022 रोजी सायंकाळी 7:30 वाजता करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर हे होते, तर चंद्रशेखर पुरोहित, महेंद्र रोहनकार, वैभव डवरे, संजय शिनगारे, शोहरत खान, मोहम्मद इद्रिस, मोहम्मद अनीस जमादार, शेख ईशा आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांचे पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी मोहम्मद इद्रिस, मोहम्मद खान, शोहरत खान व गुलजमा शहा यांनी मनोगत व्यक्त केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात आमदार अधिवक्ता पुंडकर यांनी सांगितले की, आज मी जो काही आहे तो तुमच्या आशीर्वादाने आहे आणि यापुढेही खामगाव शहराच्या, तुमच्या परिसराच्या विकासासाठी काम करत राहीन. यावेळी त्यांनी गुलजमा शहा यांना सांगितले की या कम्युनिटी हॉलमध्ये टाकी व स्वच्छतागृह व विद्युतीकरण करून द्यावे. याशिवाय येत्या काही दिवसात अतिरिक्त शौचालय बांधण्यास मान्यता देण्याचे आश्वासन मी देतो. याप्रसंगी आदिलशहा फारुकी बहुउद्देशीय संस्थेतर्फे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam राज्यस्तरीय पुरस्कार 2022 मिळाल्याबद्दल आमदार फुंडकर यांच्या हस्ते पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोहम्मद इद्रिस, अनीस जमादार, शोहरत खान, सय्यद नजीब, फिरोज खान, रेहबर खान, मोहम्मद आमिर, शब्बीर अहमद, सय्यद जलीस, वसिक नवैद आदी यांनी परिश्रम घेतले. संचालन सय्यद नजीब यांनी केले. आभार फिरोज सर यांनी मानले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.